त्यांच्या राजीनामाच्या बाबतीमध्ये सुद्धा मला विचारण्यात आलं, त्यावेळेला मी एवढं सांगितलं की मला या ती घटना जी आहे ती घटना आणि त्या घटनेचा तपास आणि त्या घटनेची चौकशी होऊन त्यांच्यावरती कारवाई हे महत्त्वाचं आहे, म्हणून त्याला कुठलंही राजकीय स्वरूप किंवा वक्तव्य या संदर्भामध्ये मी करणार नाही. हा एक भाग. दुसरे जे काय त्यांच्याबद्दलचे आरोप झाले त्यांची ज्या स्तरावरती सरकारच्याकडनं दखल घ्यायची आहे ती घेतलेली आहे आणि त्याचे निष्कर्ष येतील त्यावेळेला त्या संदर्भातला निर्णय जो असेल तो होईल.
तटकरे साहेब, भाषणामध्ये तुम्ही म्हणाला की पक्ष नेतृत्वाच्या पाठीमागं जो अडचणीच्या काळात कार्यकर्ता उभा राहिला त्याला एकटं पडू देणार नाही. हाच धागा पकडून तुम्ही धनंजय मुंडेचं धनंजय मुंडेंचं समर्थन पूर्ण पक्ष करतोय.
बघा,
आणि यालाच यालाच धरून दुसरा प्रश्न आहे. काल दादा म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती केली की तुम्ही या संदर्भात निर्णय घ्या म्हणून, आणि मुख्यमंत्री म्हणतात की दादांनी निर्णय घ्यावा. मग दोघांनी एकमेकांना तो कारवाई चेंडू टोलवाटोलवी सुरू आहे. नेमकं काय वाटतं?
एक बाब अशी आहे की मी त्या जी दुर्दैवी घटना घडली त्या बाबतीतलं अधिकृत पक्षाचं मत वारंवार सांगितलं आणि आता मी चुकत नसेल तर मगातपासून मी तीन वेळा ते उद्युक्त केलं आहे, त्यापेक्षा अधिक मी काय त्या विषयावरती बोलणार नाही. हा एक भाग. इतर बाबीमध्ये उपमुख्यमंत्री राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून दादाने जे काही काल आपल्याजवळ संवाद करत असताना मत व्यक्त केलं असेल, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलं असेल, तर शेवटी ते आज सरकारचं नेतृत्व करतायत, ते त्या संदर्भातले सक्षम आहेत निर्णय घ्यायला.
पण यामुळं एक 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 मिनिट, हे यार थांब ना, बोलू दे.
रुपाली चाकण सर, महिला प्रदेश आपल्या अच्छा, विचार
सगळेच तुम्ही म्हटल्यावर कसं व्हायचं?
विचारा विचारा.
मुळात ह्या हे जे मुंडेंचं प्रकरण आहे ती आज चौकशीतनं काय निघाल ते निघाल, पण यामुळे टोटल पक्षाची अब्रू जास्त जातीये आणि आपण काहीच करत नाही. हे जो कार्यकर्त्यात जे वातावरण निर्माण झालंय त्याबद्दल तुम्ही कार्यकर्त्याला काय मार्गदर्शन?
नैतिक कर्तव्य म्हणून राजीनामा घेण्याचा काय विचार करताय का?
काहीच नाही, म्हणजे लोक आपल्याला शिव्या घालतात.
कसं आहे, आपण आता वारंवार त्याच विषयावरती वेगवेगळ्या अँगलने प्रश्न.